माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरातील मनोहरनगर झोपडपट्टी येथील घर जागा विक्री करतो असे सांगून 5,10,000 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी दोघांविरुद्ध फौजदार चौडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. बाबा मालिक अब्दुल गनी शेख, राहणार मनोहरनगर झोपडपट्टी मोरारजी पेठ, गोविंद बब्रुवान कांबळे, राहणार निराळे वस्ती मोरारजी पेठ असे गुन्हा दाखल झालेल्या दोघांची नावे आहेत. फिर्यादी राहुल जनार्दन कांबळे, वय वर्ष 31, राहणार मंगळवार पेठ यांना घर विक्री करतो म्हणून त्यांच्याकडून फोनपेवरून व रोख रक्कम स्वरूपात 5,10,000 रुपये घेतले. मात्र घर जागा विक्री केली नाही. 10 ऑक्टोबर 2022 रोजी 100 रुपयाच्या बॉन्डवर केलेली इशारा पावती रद्द केलेली नसतानाही परस्पर नोटीस दस्त करून एसी रफिक बागवान यांच्याकडे नोटरी केली. 10 ऑक्टोबर रोजी इशारा पावती रद्द झाल्याची नोटरी करून फसवणूक केल्याचे राहुल कांबळे यांच्या लक्षात आले. याबाबत चौकशी करण्यासाठी ते गेले असता राहुल कांबळे यांना शिवीगाळ करून त्यांच्या पत्नीस ॲट्रॉसिटीची धमकी दिली असे फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आले असून या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक पाटोळे हे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.